मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधक आक्रमक झाले असून त्यांनी या सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान याबाबत शहर भाजपने रविवारी भर पावसात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करताना पुतळा कोसळण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, पुतळा पडला म्हणून आम्ही येथे शोक व्यक्त करत असून दोषींवर कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. परंतु विरोधक या प्रकरणाला वेगळे वळण देऊन राजकारण करत असून महाराष्ट्रात अशांतता माजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अफजल खानाच्या उरुसला विरोध न करणारे, विशालगडाच्या अतिक्रमणावर न बोलणाऱ्यांनी आम्हाला शिवभक्ती शिकवू नये, अशा संवेदनशील प्रकरणावर राजकारण करता एकत्र आले पाहिजे, असे ते म्हणाले. या आंदोलनात राजकुमार पाटील, विशाल गायकवाड, श्रीकांत घाडगे, विजया वड्डेपल्ली, इंदिरा कुडक्याल, मंजुषा मुंडके, जय साळुंखे, राम मुटकिरी, श्रीनिवास कर्ली यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.